श्री गुरुदेव दत्त. सोमवारची फसकीची कहाणी. महादेव तुमची कहाणी ऐका. एक आटपाट नगर होते. त्या नगरात गरीब सवाष्णबाई राहत असे. ती श्रावण महिन्यात दर सोमवारी पहाटे उठून स्नान करून पूजा करून घेई.
थांबावं लागायला.
एक उपाडा, दुसरा उताना, पसाभर तांदूळ घेई व महादेवाच्या देवळात जाऊन मनोभावे पूजा करी.
कुठं थांबावं लागेल मला सांग. घे एक उघडा.
जय महादेवा, घे फसकी आणि दे लक्ष्मी असे म्हणून प्रार्थना करी आणि महादेवाच्या मस्तकावर अर्पण करी. उरलेले तांदूळ नदीच्या पाठी वाहून घरी येई. असं तिनं चारही सोमवार केलं. श्रद्धेने पूजा प्रार्थना केली. प्रार्थना केल्यामुळे शंकर तिला प्रसन्न झाले. ती श्रीमंत होत गेली, सुखी समाधानी झाली. उद्यापनाच्या वेळी अन्नपूर्णेला गजनीच्या चोळी पाठवली आणि व्रताची सांगता केली. शंकरांनी निरोप पाठवला, अजून तुला नंदीचे सेवेचे फळ मिळाले नाही. माझ्या सेवेचे तर उद्यापन देईनच आहे. पुढं शंकरांनी तिला अमाप वैभव दिलं. तिला जसा विश्वेश्वर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफल संपूर्ण होवो. श्री गुरुदेव दत्त.